पालघर जिल्ह्यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची शेकडो कोटींची कामे सुरू असून ही कामं निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या तक्रारीनंतर आज पालघरचे शिवसेना शिंदेगटाचे आमदार राजेंद्र गावित यांनी पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह या रस्त्यांच्या कामांची पाहणी केली. यावेळी काम निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या तक्रारीनंतर आमदार गावित चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. यावेळी आमदार गावित यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. गावित यांनी ग्रामस्थांच्या समोरच अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं. यावेळी पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे जिल्ह्यातील सर्व ठेकेदार तसेच या योजनेचे राज्याचे मुख्य अभियंता माने हे देखील उपस्थित होते. हे काम निकृष्ट दर्जाचं होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांनी नियमित या कामांच्या ठिकाणी उभं राहण्याची गरज असल्याचं देखील गावित यांनी सांगितले.
यांना सांगू
केलं सर, पॅड टाकले जॉईन.
गोल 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 बोलताना तसं करू नका बरं का. त्यांना त्यांना उत्तर त्यांना देऊ द्या असं, कारण ते इंजिनियर आहेत, त्यांनी ते इथे इथे व्हिजिट देतात. तुम्ही आलात का कधी व्हिजिट दिली का?
आज ग्रू कटिंग चालू
मशीन आहे ना म्हणून
कोण आहे ते कॉन्ट्रॅक्टर?
मशीन आणून लावून 3 मीटरवर टाकून हो, हे करून टाका.
किती आहे?
कसं आहे प्रधान आहे, यांना यांना सांगू द्या ना. ते व्हिजिटला तुम्ही किती वेळा आलात बरं या ठिकाणी? किती वेळा आलात?
आपण जेवढं कामाचं
हे बघा, जे जे मी प्रश्न विचारतो तेवढंच उत्तर द्या. तुम्ही किती वेळा आलात?
नेहमीच असतं, नेहमी जे कॉन्क्रीट चालू होतं त्या दिवशी पण. हो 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 आता नाही, दोघी जण आलो होतो.
हे असतील, हे नेहमी असतील. सॉरी, इंजिनियर.
आम्ही इकडनं आलो, दुसऱ्या रस्त्याने आलो होतो सर. येतो सर आम्ही. हो, नाही, येतो सर.
नाही पण
3 मीटर
अरे हे सेंट्रल झालं असं असं तुमचं सेंट्रल केलं आहे, दोन हे केलेलं आहे.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
ठीक आहे.
अरे बाबा, तू शिकलेला आहेस ना? मग
सर, इथे पण सर काही ग्रुप
अरे बाबा, तुम्हाला 3-3 मीटरला करायला पाहिजे ना.
हो, कट करतो सर.
पटकन करा ते.
आहे मशीन.
हे बघा सर. हे बघा.
असं कुठले काय दाखवतो?
नाही, पॅड टाकलेत असं. हे बघा.
दिवस दिसलं पाहिजे ना.
बदान आहे, ए बदान, इंजिनियर कोण आहे?